पुढची बातमी सोलापूरमधून आहे. सोलापूरच्या डोणगावमध्ये राष्ट्रवादी अजित पवार पक्षाच्या वतीनं चाऱ्याचं वाटप करण्यात आलं. चारा वाटपावेळी एकच झुंबड करत चाऱ्यानं भरलेला संपूर्ण ट्रॅक्टर 5 मिनिटात रिकामा केला. आम्हाला जेवणाचं किट नाही दिलं तरी चालेल, मात्र जनावरांना चाऱ्याची नितांत गरज असल्याचं यावेळी शेतकऱ्यांनी म्हटलं.
सोलापुरात सीना नदीला आलेल्या महापुरानंतर अनेक संकटांना ग्रामस्थांना सामोरे जावं लागतंय. आपण सध्या डोणगावमध्ये आहोत. चाऱ्याची भीषणता काय आहे हे चित्र पाहिल्यानंतर आपल्या लक्षात येईल. खरं तर महापुरामुळे जे ग्रामस्थांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं होतं, अनेकांची मोठ्या प्रमाणात शेती देखील वाहून गेलेली होती आणि या ठिकाणी आता चाऱ्यासाठी काय परिस्थिती आहे आम्ही Zee 24 तासच्या माध्यमातून आपल्याला दाखवतोय. खरं तर उत्तर सोलापूर तालुक्यातील डोणगाव या ठिकाणी राष्ट्रवादीच्या वतीनं आज चारा वाटप हा होत आहे. लांब लांबपर्यंत शेतकऱ्यांना चारा हा कुठं मिळत नाही आहे आणि तीच परिस्थिती आता आपण सध्याला पाहतोय. राष्ट्रवादीचे पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. काय परिस्थिती आहे नेमकी?
सर, सोलापूर जिल्ह्यामध्ये सीना नदीच्या पुरामुळं जे काही हाहाकार माजलेला आहे त्यामध्ये अनेक जनावरे म्हणा, शेतकरी वाहून गेलेले आहेत, त्यांचा संसार रस्त्यावर आलेला आहे. राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष सन्माननीय धीरज भैया शर्मा यांना जेव्हा आम्ही ह्या सोलापूर शहराची जिल्ह्याची परिस्थिती सांगितली, जवळजवळ दक्षिण सोलापूर तालुका, उत्तर सोलापूर तालुक्यातल्या ज्या काही व्यथा त्यांच्यासमोर मांडल्यानंतर धीरज भैया शर्माच्या माध्यमातून ह्या 24 गावांना आम्ही चारा देण्याचा उपक्रम या ठिकाणी राबवू केलेला आहे.
अक्षरशः चाऱ्यासाठी ओढाओढ चालल्याचं देखील आपण पाहतोय. Zee 24 तासच्या माध्यमातून उत्तर सोलापूर तालुक्यातील डोणगाव येथील चित्र आपण दाखवतोय आणि या ठिकाणी आता चारा वाटपाचा कार्यक्रम हा घेण्यात येतोय. खरं तर ग्रामस्थांची जी मागणी आहे, आम्हाला अन्न नको मात्र जनावरांसाठी चारा द्या, अशा पद्धतीची मागणी समोर त्यांना दिसून येते. कॅमेरामॅन नागेश राशिंकरसह अभिषेक आदेप्पा, Zee 24 तास, डोणगाव, सोलापूर.